सुखासाठी असलेल्या आकर्षणाला प्रेम कधीच म्हणत नाही, प्रेम कधीच म्हणत नाही. म्हणून आपल्या समोर कविता ठेवतो. कवितेचं शीर्षक आहे चळवळीतील प्रेम. साधा सरळ माणूस मी विचारांना धरणारा, साधा सरळ माणूस मी विचारांना धरणारा आणि प्रेमाच्या या रस्त्यावर जरा वेगळा चालणारा. की साधा सरळ माणूस मी विचारांना धरणारा आणि प्रेमाच्या या रस्त्यावर जरा वेगळा चालणारा. तू हातात हात धरावा अशी मुळीच इच्छा नाही, तू हातात हात धरावा अशी मुळीच इच्छा नाही, तू माझ्यासोबत लढावं बाकी मला पाहिजे तरी काय. तू हातात हात धरावा अशी मुळीच इच्छा नाही, तू माझ्यासोबत लढावं बाकी मला पाहिजे तरी काय. तुझ्या ओठांचे चुंबन नको, माझा स्पर्श विचारांना आहे. की तुझ्या ओठांचे चुंबन नको, माझा स्पर्श विचारांना आहे. दहा बाय दहाची खोलीही नको, माझा संघर्ष रस्त्यावरचा आहे. दहा बाय दहाची खोलीही नको, माझा संघर्ष रस्त्यावरचा आहे. कारण कारण रोज केल्या जात आहेत कत्तली आमच्या, तरी कोणी उठत नाही. कारण रोज केल्या जात आहेत कत्तली आमच्या, तरी कोणी उठत नाही. आणि आंदोलन केल्याशिवाय इथं न्याय भेटत नाही, आंदोलन केल्याशिवाय इथं न्याय भेटत नाही. म्हणून ते गळ्यातलं हातातलं असलं महागडं गिफ्ट मला काहीच नको देऊ, म्हणून ते गळ्यातलं हातातलं महागडं असलं गिफ्ट मला काहीच नको देऊ. देशाची परिस्थिती बघ सखे जरा संविधान आपल्या हाती घेऊ, देशाची परिस्थिती बघ सखे जरा संविधान आपल्या हाती घेऊ.
क्या बात है, वाह वाह!
आता ते प्रेमपत्र चाफा गुलाब असलं काहीच नको देऊ, आता ते प्रेमपत्र चाफा गुलाब असलं काहीच नको देऊ. थरथरणाऱ्या हातातून थोडी चळवळ आपल्याही खांद्यावर घेऊ, थरथरणाऱ्या हातातून थोडी चळवळ आपल्याही खांद्यावर घेऊ. आणि तू माझ्यासाठी हात कापावा, तू माझ्यासाठी हात कापावा एवढं हलकट रक्त नको, तू माझ्यासाठी हात कापावा एवढं हलकट रक्त नको. मानवतावादी बुद्ध माझा, बाकी तू कुणाची भक्त नको. मानवतावादी बुद्ध माझा, बाकी तू कुणाची भक्त नको.
क्या बात है, वाह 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 वाह!
नको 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 घेऊ सात फेरे तू माझ्या नावाचे, की नको घेऊ सात फेरे तू माझ्या नावाचे. शिकून मोठे साहेब हो स्वप्न साकारू बाबाचे, शिकून मोठे साहेब हो स्वप्न साकारू बाबाचे. आणि वेळ पडली तर रक्त सखे चळवळीसाठी सांडू, की वेळ पडली तर रक्त सखे या चळवळीसाठी सांडू. आणि या माजलेल्या व्यवस्थेच्या विरोधात हातात हात धरून भांडू, या माजलेल्या व्यवस्थेच्या विरोधात हातात हात धरून भांडू. साधा सरळ माणूस मी, साधा सरळ माणूस मी विचारांना धरणारा आणि उद्ध्वस्त झालेल्या वस्तीतला जन्म माझा, अन्यायाविरुद्ध भांडणारा. की सखे तुझ्या एका होकारावर माझी एवढीच असावी कमाई, की तुझ्या एका होकारावर एवढीच असावी कमाई. माझ्या या भोळ्या बाबळ्या समाजाला मी सांगावा आंबेडकर आणि तू सांगावी रमाई, मी सांगावा आंबेडकर आणि तू सांगावी रमाई. मनपूर्वक धन्यवाद.